भारतीय शासन प्रणाली लोकशाही पद्धतीने काम करते. जनतेने मतदान प्रणालीद्वारे आपले प्रतिनिधी निवडून दिलेले प्रतिनिधी जनतेसाठी काम करतात. रस्ते, पाणी याबरोबरच विविध नागरी सुविधा जनतेला उपलब्ध करून देत लोकप्रतिनिधी शासनाप्रती विश्वास निर्माण करत राज्याचा आणि देशाचा कारभार पूर्ण करत असतात. इगतपुरी विधानसभा मतदारसंघातील कवडधरा गावात सिन्नर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते कवडधरा स्मशानभूमी सुशोभीकरण करणे, कवडधरा सामाजिक सभागृह बांधणे या पस्तीस लाख मंजूर निधीच्या कामाचा आमदार माणिकराव कोकाटे यांच्या विशेष प्रयत्नातून या कामाचा भूमिपूजन सोहळा शनिवार तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता यांच्या हस्ते कवडधरा मारुती मंदिर या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
या निमित्ताने बरेच दिवस झाले मी या गावामध्ये आतमध्ये मध्ये आलो पण नाही. मध्ये एकदा आलो होतो, त्यानंतर पुन्हा येता आलं नाही. त्यावेळेस मला ही मंदिराची पाहणी केली आणि त्याच वेळेस मी सूचना दिल्या होत्या की या मंदिराच्या वर जोपर्यंत आपण सभामंडप घेणार नाही तोपर्यंत हे लिकेज काही थांबत नाही आणि म्हणून त्याच्यासाठी आपण अर्जंट पंधरा लाख रुपये मंजूर केले. आणि दामशेजन त्यांचं पण खूप पाठपुरावा होता. त्या ग्रामपंचायतीची ते स्मशानभूमीची तुमची मागणी जोरात होती, त्यामध्ये पण वीस लाखाचा निधी आपण स्मशानभूमीला या ठिकाणी मंजूर केलेला आहे. भरवीर खुर्द आणि कवडधरा या दोन्ही गावांमध्ये खूप मोठ्या प्रमाणाची कामं आपण मंजूर केली आहे. कामं प्रगतीपथावर चालू आहे. मंदिराच्या एस्टिमेटचं काय झालं मला माहित नाही. काय झालं मंदिराचं एस्टिमेट? पन्नास लाखाचं टी एसला आहे, म्हणजे ते पण एक आठ पंधरा दिवसात तुम्ही सांगा त्या कॉन्ट्रॅक्टरच्या नावावर काम जाईल, तिथं आम्ही आमचा काय हस्तक्षेप राहणार नाही. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही काम करून घ्या. काय अडचण आली तर मला फोन करा. इथल्या सुद्धा कामाला मी माझा माणूस देणार आहे, व्यवस्थित एकदम काम माझ्या निर्दर्शनाने करून घेणार आहे. चारही बाजूने पाणी आहे पण शेतीलाच पाणी नेमकं नाही, अशी परिस्थिती आपल्या शेतकऱ्यांची झालेली आहे. त्यामुळे शेतीमध्ये काबाड कष्ट करून आपल्याला दोन पैसे कसे मिळतील आणि शेती उत्कृष्ट कशी या ठिकाणी करता येईल, पाणी पुरवठ्यातून चांगली साधनं निर्माण केली तर चांगल्या प्रकारचं पिकाचं उत्पादन कसं घेता येईल हा विचार माझ्या मनामध्ये आहे. त्यामुळे हे सगळा बागायती परिसर म्हणजे पाणी समोर दिसतंय डोळ्याला पण शेतात पाणी घेता येत नाही, तेवढी ऐपत नाही, तेवढी कुणी कर्ज देत नाही, एवढ्या लांबीचं मेंटेनन्स या ठिकाणी होत नाही. त्यामुळे एक अतिशय चांगल्या योजना या ठिकाणी कशा घेता येतील आणि लाईटचा सुद्धा प्रश्न त्यामध्ये कसा मार्गी निघेल. मी लाईटच्या संदर्भात तुम्हाला सांगितलंय, ही योजना सुरू झाल्यानंतर चार सहा महिन्यामध्ये मी तुम्हाला सोलर लाईट देणार आहे, त्यामुळे लाईट बिल सुद्धा तुम्हाला एक रुपया सुद्धा येणार नाही.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.